आज सकाळी जालना शहरामधील सकाळी साडेसातच्या सुमारास अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. सी टी एम के शाळा जी मध्यवर्ती भागात शहराच्या भागात आहे, या शाळेमध्ये एक आठवीमध्ये शिकणारी मुलगी जी की वरच्या तिसऱ्या मजल्याहून पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी पूर्ण जालन्यात पसरताच खळबळ उडाली होती. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय भाऊ लहाने हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनीसुद्धा त्यांचा रोष व्यक्त केलेला आहे. ह्या ह्या मुलीला न्याय मिळावा अशी त्यांची प्राथमिक मागणी आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, नेमकं काय माहिती आहे आणि काय सांगताल दादा?
आज सकाळी साडेसातच्या सुमारामध्ये या ठिकाणावर एक मुलीने सुसाईड केली असे शाळेच्या शिक्षकाने पोलिसाला माहिती दिली आणि पोलिसांचं मी सांगत आहे. ॲक्च्युली घटना अशी आहे की पोलिसच या ठिकाणावर दोन घंट्यानंतर पोहोचलेले आहे. आम्हाला जसं माहिती मिळाली, आम्ही पालक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी पहिला आलो आणि पालक म्हणून मी दुसऱ्या वेळेस या ठिकाणावर पोहोचलेलो आहे. शाळेमध्ये साडेआठ वाजता मी या शाळेच्या गेटवर होतो आणि काही पालकसुद्धा शाळेच्या गेटवर या ठिकाणावर उभे होते. तर हा ह्यो मुख्य गेट आहे, हे बघू शकता तुम्ही, या मुख्य गेटला या ठिकाणी कुलूप लावलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे की बाबा शाळेला आज सुट्टी आहे आणि शाळेला असं सांगितलं आम्हाला, मी मला सुद्धा या ठिकाणी असं सांगितलं की शाळा सुट्टी आहे शिक्षक लोकांनी. आम्ही सर्वप्रथम ही जी घटना घडलेली ही घटना दुर्दैवी आहे, एका चिमुकली या ठिकाणावर जीव गेलेला आहे आणि एवढी मोठी गंभीर गंभीर विषय असताना या ठिकाणावर इथलं शाळेचं प्रशासक जर असं सांगत असेल, शिक्षक लोक जर असे सांगत असेल, एका लेकराचा जीव गेल्यानंतर पालकाला सुद्धा सांगित नाही की बाबा अशी अशी घटना घडली, पोलिसाला दोन दोन तास जर माहिती मिळत नाही, पोरगी ह्या ठिकाणावर जेव्हा त्या मुलगी वरतून पडली का पाडली हा एक संशय आहे आणि ती आता एवढी मोठी घटना गेल्यानंतर मुलीचा ह्या ठिकाणावर जागेवर जीव गेलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणावर हे हे जे रक्ताचे हरवळ्यामध्ये मुलगी त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी मुलीचा या तिथून मुलगी आता दोन किलोमीटरच्या अंतरावर आलेली आहे आणि ह्या पुऱ्या रस्त्याने तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी ब्लड त्या मुलीचं सांडलेलं आहे. ह्या ठिकाणी मुलीच्या डोक्यामधून मेंदूमधून त्या त्यांचा बाहेर रक्त आलेला आहे. एवढी गंभीर स्वरूपाचा विषय होता आणि मुलगी त्या ठिकाणी जेव्हा इथून आणली तर ॲक्च्युली मुलीला फोर व्हीलर गाडीमध्ये नेलं नाही. ते तिसरा मजला आहे, त्या तिसऱ्या मजल्याहून मुलगी या ठिकाणावर पडलेली आहे का पाडलेली आहे हा संशय या ठिकाणावर रोष्ट होतो. आणि हाच घटना एवढी गंभीर आहे की ॲक्च्युली मुलीला त्यांनी न्यायला पाहिजे होतं, इथं ॲम्ब्युलन्स यायला पाहिजे होती किंवा फोर व्हीलरमध्ये न्यायला पाहिजे, पण मुलीला ह्या ठिकाणी मोटरसायकलवर स्कूटीवर त्या मुलीला मृत्यू अवस्थेमध्ये नेलेलं आहे. सर्वप्रथम तिला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेलं नाही, तिला इथल्या दीपक हॉस्पिटलमध्ये नेलं आणि दीपक हॉस्पिटलवाल्यांना त्या ठिकाणी तिथंच तिला मृत्यू घोषित केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या सा सर्वसामान्य रुग्णालयामध्ये त्यांनी शासकीय रुग्णालयामध्ये हजर केलं आणि तिथंसुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पहिले इथं आलो आणि इथून तिथं गेलो आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्ही माहिती घेतली तर तिथंसुद्धा दोन तास उलटले होते, पण पोलीस प्रशासकाचं कोणी तिथं आलं नाही. आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला एस पीला फोन केला आणि एस पी साहेबाला आम्ही ही पूर्व प्रकरण घडलेलं सांगितलेलं आहे. आमचं इथलं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी मागणी आहे आणि एक पालक म्हणून अशी मागणी आहे की या शाळेची मान्यता रद्द करावा आणि शाळेच्या मुख्याध्यापक आणि इथल्या शिक्षकावर गुन्हा दाखल करावा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आम्ही आता ही मागणी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आम्ही आता ताबडतोब जिल्हाधिकाऱ्याला आणि एस पीला भेटणार आहे आणि त्या मुली मुलीला आम्ही न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो काही प्रकार घडलेला आहे, इथं सी सी टी व्हीसुद्धा आहे. आता पोलिसाला आम्ही सांगितलेलं आहे की ताबडतोब इथला डी व्ही आर आणि सी सी टी व्ही तुम्ही का कब्जेत करा, कारण की प्रकार काय आहे नेमका, ह्या मुलीला किती दिवसापासून या शाळेमध्ये त्रास होता काय, हा संशय आहे. आणि हा संशय आणि विषय आहे, मुलींना हा अपघात आहे का घातपात आहे याच्यावर सुद्धा संशय आहे. आम्ही पोलिसाला वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगत आहे की ताबडतोब याची चौकशी करावा आणि ह्या शाळेवर गुन्हा दाखल व्हावा.
अ, नक्कीच अ, साहेब, या शाळेची सुरक्षता म्हणजे काय असतं की शाळेला ज्या तिसऱ्या मजल्यापर्यंत ही खुली शाळा दिसते आहे, या ठिकाणी कुठलीही सुरक्षा दिसत नाही आहे, सुरक्षा जाळी नाही आहे, त्याबद्दल काय सांगता?
शाळेच्या ही मान्यतावाली शाळा आहे आणि इथलं जे शिव मॅडम आहे ते ह्या मॅडमसुद्धा खूप चांगल्या आहे म्हणतात, असं माहिती मिळते की त्या चांगलं काम करतात. पण बाजूला एक जैन इंग्लिश स्कूल आहे शाळा, तिथंसुद्धा एक सलापाचा पोपडा कोसळून एका लेकराचा म्हणजे एक लेकरू तर गंभीर स्वरूपात जखमी आहे, दोन लेकरं म्हणजे दोन ते तीन लेकरांना मार लागला होता, पण एक लेकरूला इंजुरी जास्त आहे. आतापर्यंत ते परिणरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे जालन्यामध्ये. तिथंसुद्धा दुर्दैवी घटना होती आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी इथल्या शिव मॅडमला आम्ही निवेदन दिलं होतं की बाबा असा असा प्रकार आहे. ते झाल्यानंतर सुद्धा इथं इथं घटना घडती बाजूला, हे प्रशासकाचं काम आहे, जिल्हाधिकारी आणि त्या त्यानंतर शिव मॅडमचं काम आहे, शिक्षक अधिकाऱ्याचं काम आहे की हे बघायचं की नेमकं चाललंय काय. जेव्हा अशी काही दुर्दैवी घटना होती तेव्हा सगळ्याला सुचतंय. आता इथं सुद्धा एवढी मोठी घटना घडली, एका लेकराचा जीव गेला, अद्याप हे इथला कोणताही लोकप्रतिनिधी वंचित बहुजन आघाडी सोडून एकही लोकप्रतिनिधीने त्या ठिकाणावर कोण्या ह्या शाळेला का त्या नातेवाईकाला का गव्हर्नमेंट त्या हॉस्पिटलमध्ये कोणीही तिथं भेटसुद्धा दिली नाही. ही सुद्धा लाचारी गोष्ट या जिल्ह्यामध्ये चाललंय का नेमकं एवढ्या एवढ्या मोठ्या घटना घडतात. हरकत नाही, ही शाळा कोणी चांगल्या लोकांची असेल म्हणून असं काही प्रकार असेल, पण बाबा हे एका लेकराचा जीव या ठिकाणी गेलेला आहे आणि ही आर एस एस आणि संघाची शाळा असल्या कारणाने या ठिकाणी इथल्या राजकीय पुढारीसुद्धा बघत नाही असं आम्हाला दिसून येत आहे.
याची सुरक्षेचा प्रश्न होता आपला की ह्या ठिकाणी बघताय तुम्ही ती तीन मजली शाळा आहे, या ठिकाणी कुठलीही जाळी नाही आहे सुरक्षेसाठी, त्याबद्दल काय सांगता?
हे संशय अनेक विषय आहे की या ठिकाणी शाळेला जाळी लावायला पाहिजे होती, पण इथल्या श शिक्षकांनी आणि इथल्या म्हणजे शाळेच्या चाल चालकांनी संस्थापकाच्या लोकांनी ह्या ठिकाणी जाळी लावायला पाहिजे होती आणि आता तरी त्यांनी त्यांचे डोळे उघडून त्यांनी बघावं आणि ह्या ठिकाणी जाळी लावा आणि पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिले या शाळेचा मान्यताच रद्द करावा आमची आमची मागणी आहे.
नक्कीच आपण बघू शकतात, आपल्यासोबत होते म- वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने. अ, अधिकची आपण माहिती घेऊया. ह्याच ठिकाणी जे बघू शकताय की हे जे झाकून ठेवलेला जो प्रिमायसेस आहे शाळेच्या मध्यवर्ती भागामधला, या ठिकाणी त्या मुलीचा अ, म, शेवटचा क्षण झालेला आहे. अ, ते तिसरा मजला जो आहे वरती, त्या ठिकाणाहून मुलगी या ठिकाणी पडलेली आहे. या पडलेल्या अवस्थेत तिला स्कूटीवरून नेलं गेलेलं आहे. किती दुर्दैव आहे, कुठल्याही फोर व्हीलरमध्ये तात्काळ जर मदत मिळाली असती कदाचित त्या मुलीचा जीव वाचू पण शकला असता. या ठिकाणी बघू शकतात अ, सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी I Sandeep Bharti हे सुद्धा या शाळेत अ, पाहणी करायसाठी आलेले आहे. त्यांचा पूर्ण स्टाफ इथं उपस्थित आहे. त्यांनी सरकारी सिव्हिल हॉस्पिटल येथेही त्यांनी व्हिजिट दिलेली आहे. प्राथमिक माहिती घेऊन अ, इथले C C T V footage हे तपासणीचं काम चालू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.